आज मला नवीन चप्पल खरेदी करायची होती म्हणून मी माऊली फुटवेअर इथं खरेदीसाठी गेले. हे दुकान शेळके कॉम्प्लेक्स, बांबवडे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. जर तुम्ही आंबा किंवा रत्नागिरी किंवा गणपतीपुळे अशा ठिकाणी सहलीसाठी जात असाल तर जाता जाता या दुकानाला अवश्य भेट द्या, कारण अतिशय दर्जेदार आणि विनम्र सेवा या दुकानात तुम्हाला नक्कीच मिळेल. तर पहा, जसं माऊली नाव आहे तसंच इथं माऊलीचा तुम्हाला फोटो देखील बघायला मिळेल. आणि इथं जे याचे मालक आहेत ते खूपच आपल्या ग्राहकांना विनम्रपणे आणि शांत मनाने हर एक प्रकारचा माल दाखवण्याचं काम अतिशय व्यवस्थित आणि प्रामाणिकपणे करत असतात. तर चला खरेदी करायला जायचं. इथं ते स्वतः ग्राहकाशी संवाद साधून हवं काय नको ते पाहतात आणि एवढं वय होऊन देखील त्यांचे वडील देखील हा व्यवसाय प्रामाणिकपणे बघत असतात.
व्हॉइस एडिटिंग करते.
ग्राहकांची सतत इथं ये जा चालू असते. कधीही दुकानात जा, दुकानात भरपूर प्रमाणात ग्राहक इथं दिसतात. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांच्याशी प्रेमळपणाने आणि प्रामाणिकपणाने वागण्याची त्यांची पद्धत.
हा, चांगलं आहे का चप्पल?
चांगले आहेत. मॉक्स, हा मॉक्स एक नंबर चप्पल आहे. मॉक्स कंपनीचे रेग्युलर वापराय सगळीकडे चालते पण छान राहणार, टिकते पण चांगलं, पाण्यात वगैरे सगळीकडे वापरू शकताय तुम्ही.
बर. म्हणजे कलर आहेत का अजून जरा?
कलर ह्याच्यातले तुम्हाला हे चार कलर दिले समोर, एक दोन तीन आणि हे चार.
छान आहेत कलर.
हा हा एक पॅटर्न वेगळा आहे, त्याच्यात हा एक डिझाईन वेगळा येतो.
छान आहेत चप्पल. ह्याची साईज किती आहे?
तो आठ नंबर आठ नंबर येतो, त्याच्यातले कलर डिझाईन तुम्हाला सगळे मिळतील.
बर बर. मग हा हा ह्याच्यातला दाखवा की कलर. हाच ह्याच्या जोड जोडीचं, ह्याच्या ह्याच्या जोडीचं एक आणा.
काय आलं? ती बाराशे पन्नास आहे, ती साडेआठशे नऊशे पर्यंत जाईल आणि सहाशे साडेसहाशे पर्यंत जाणार.
बरं, किंमत किती सांगा.
ते पाचशे चाळीस रुपये किमतीचे आहे.
छान आहे चप्पल, टिकणार ना?
हां, हो, चांगले टिकते, मजबूत आहे ते.
<laughs> छान आहे हो. मागच्या वेळी तुमच्याकडून चप्पल नेलेलं खूप चांगलं लागलं, म्हणजे बरेच दिवस टिकलं ते.
हां, हे छानच आहे.
म्हणून
रेग्युलर यूजला तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही येणार.
तुम्ही जेवढं मला पटवून सांगितलं ना त्यावेळी की असं तसं मॅडम म्हणून, तर ते खरोखर चांगलं होतं, म्हणून मी दुसऱ्यांदा नेलं.
हां हां.
मी हे तुमच्या स्टेटसला बघितलेलं चप्पल.
आणि हे जे असे काही जे पॅटर्न आहेत, जे काय तुम्ही बघताय, ते फक्त आपल्याकडे आणि आपल्याकडेच मिळणार, बाकी तुम्हाला कुठेही बाहेर मिळणार नाही.
हं.
हे सिलेक्टेड पॅटर्न येतात, सिलेक्टेड पॅटर्न तुम्हाला चांगली व्हरायटी मिळणार.
हां, बरं बरं. मग ह्याचे हे हा हा कलर असू दे मला.
हां, कलर हा छान आहे, सॉफ्ट.
आणि सॉक्स सॉक्स पण दाखवा की.
सॉक्स पण देतो, सॉक्स येतात पुढं.
ठीक, इथं नाही दाखव ना,
सॉक्स तुम्हाला
दाखवा की. काय प्राईज आहे? बटरफ्लाय.
बा सत्तर रुपये, बहात्तर रुपये असे रेंज आहे.
आणि चांगले जरा दाखवा अजून बारीतलं असलं तर.
घेतली असेल तर.
चांगली रेंजमधले दाखवा,
ते असू द्या, ती नाही आवडली.
नाही, ते माझ्या पायाला नाही एवढी चांगली दिसत. बघू नंतर, आता मला रेग्युलर पाहिजे.
चालेल, ठीक आहे.
काय नाही मारत काम कचरा कचरा असतो. हे उचलून टाक बाहेर.
काय ते घेतली ते
चांगले एकदम स्टँडर्ड.
आणि हिला पण दाखव.
दाखवतो.
म्हणजे मीडियम मधली चप्पलच.
हां, काय प्राईज आहे तो?
एकशे पंचवीसवाले.
बरं ठीक आहे, बघ बघू काय याच्यातलं बघू.
त्याच्यात एवढी सगळी व्हरायटी आहे. बघा, तुम्हाला रेग्युलर की चप्पलमध्ये की फ्लिपफ्लॉप
हे कॉटनच आहे, फक्त पातळ आहे, हे जाड आहे.
फ्लिपफ्लॉपमध्ये अशी चप्पल देऊ
कुठलं? आणि हे कसे आहेत?
टर्किशमध्ये ते लहान येते, म्हणजे
तुम्हाला. हे
टोज
मुलींसाठी ठीक आहे, ते शूज काढताना निघते बाहेर.
असं आहे व्हय, दिसायला छान आहे म्हणून म्हटलं. चालेल. ह्याच्यातले छान आहेत की सॉक्स, मस्तच आहेत.
साईज पाच.
चांगलं काम केलं.